नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रफुल्ल विकास नरवाडे. आजचा आपला विषय आहे हुमणी अळींचे नियोजन कसे करायचे. त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण हा उपाय जर आपण 1 ते 2 महिने रोज केला तर माझ्या अनुभवावरून सांगतो, तुमच्या शेतात हुमणी अळी आढळणारच नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक शेतकरी हा उपाय करू शकतो, याचा काहीही खर्च नाही. मला माहीत आहे की बऱ्याच शेतकऱ्याला असे उपाय जे बिनखर्चाचे आहेत ते करायची इच्छा होत नाही, पण ज्यांना खरंच हुमणी अळींचा नायनाट करायचा असेल त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक लाईट ट्रॅप लावा व पाण्यामध्ये डिझेल किंवा गॅस पॉयझन 100 ते 150 मिली टाका. ही क्रिया रोज सायंकाळी 6 वाजता करा. सकाळी जाऊन बघा, त्यामध्ये मी दाखवल्याप्रमाणे भुंगे आढळतात का. त्याबद्दल सविस्तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पूर्ण वाचा, याचा तुम्हाला 100% फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.